देवदत्त निकम आणि वळसे पाटील अशी लढत होण्याची शक्यता आहे. काय वाटतं तुम्हाला?
हो, वळसे पाटील.
हा?
वळसे पाटलांचा जास्त कौल आहे.
कशामुळे?
त्यांनी विकास केलेला आहे त्या पद्धतीने तालुक्याचा.
तालुक्यामध्ये
कामं तेवढी आहेत.
तुमच्या भागात कामं झालीत म्हणायचं.
हो, काम.
तुम्हाला काय वाटतं, दोघांची जर लढत झाली तर कोणी येऊ शकेल मग?
आमचा वळसे पाटील येणारच.
असं ठामपणे कसं बोलू शकताय तुम्ही?
ठामपणे सांगतो मी, तेवढा विश्वास आहे, तेवढी कामं आहेत दणदणीत.
असं आहे का?
हो.
तुम्ही पहिल्यापासून समर्थक आहात म्हणा साहेबांचे.
हा, आम्ही त्यांचे म्हणजे मतदारच त्यांचे आहेत आम्ही.
सामान्य जनतेमध्ये अशी चर्चा आहे की यावर्षी तालुक्यात बदल होणार.
हं. नाही नाही, शक्य नाही व्हायचं.
नाही?
नाही, नाही.
कशामुळे पण?
कामाच्या विकास याच्यामुळे, जोरामुळे.
त्यांनी फक्त साखर कारखानाच पाहिला.
या ना. हा. या, या.
त्यांनी पहिला साखर कारखान्याकडे तिकडे थांबले. पूर्व भागातलाच विकास केला निकम साहेबांनी.
कोणी कोणी?
तसं आमचं नाही ना, आमचं ज्या साहेबांनी, दिलीप वळसे पाटलांनी जे केलं ते प्रत्येक गावात आहे, प्रत्येक गावात आहे.
वरती पकडा, वरती पकडा. हा. म्हणजे निकम साहेबांचं काम नाही असं म्हणताय?
नाही नाही, आमच्याकडे कधी आले, कधी बघितले त्यांनी इकडे येऊन का काय चालले, कुठं चालले, शेतकऱ्याचं काय झाले असं पाहिलं ना. पूर्व भागात पाहिलं असेल, पण आमच्या पश्चिम पट्ट्यात तरी कधी आले नाही.
आम्हाला वळसे पाटलांशिवाय इलाज नाही.
हा.
तुम्हाला काय म्हणले?
वळसे पाटलांशिवाय पर्याय नाही.
नाही का?
कोणी येऊ का येऊ, कोणत्या पक्षाचं नाही आम्हाला काय घेणं.
काळामध्ये हे पक्ष बदली वगैरे अशा बरेच काही गडबडी झाल्या.
चालायचं ते त्यांचा मॅटर आहे तो. ते तिकडे काय करू त्याच्याशी काय घेणं, आमचा विकास करतोय ना.
तुमच्या मनात पुन्हा एकदा.
हा, तेच ते ते बोलायचं नाही बा.